Now you are watching Goa T V twenty-four.
पेयराचे पयशे मरे ते.
तेचो एस्टिमेट बी करूं नाका रे कितलो खर्च तो.
सगळे पोस्ट फॅक्टो गव्हर्मेंट जाला तुमचे.
पांच दीस जाले न्ही अजून अजून येता
न्हू पण ते
न्ही, अरे टेंडरूच ना.
पांच दीस जाले न्ही आतां अजून कॅफे करपाक कितें जालें?
पांच दीस जाले फेरीबोट येना, प्लस टेंडर ना. ती तुजी तुजी चूक म्हणना रे हांव, पूण तुमी तुज्या हायरअपाक विचारपा जाय, सर तुवें आपल्या थंय धाडला, हो येदो व्हडलो विशय जाला आज गोंयान, कॅटोस्ट्रॉफी जाल्या, फाल्यां थंय कोणी आयलो, स्थानीक लोक आयले आपल्या भितर, आपूण कितें सांगपाचें?
पण तुमी आतां
सारकें न्ही?
ऑर्डर घेवन येवंक जाय मरे तुमी. विदावट ऑर्डर तुमी येता ते.
सारकें काय ना?
गेट पास घेवन येता.
गेट पास हांगा येवपाक गेट पास जाय हांगा.
आमी आतां येयल्या मरे.
गेटींतले भायर आमी गेटींतले भायर सरले म्हणटा ते ऑफिशियल तुमचे स्पेसिफाय केलो.
आ तुगे न्ही न्ही कितें जाता, तुगे तो पळय भोसले आहा न्ही, तेणें कन्विनियंटली काडले आनी स्टाफाचेर घातले. ना ना, ते ऑपरेशनल इशू तांकां मेमो इशू करतलो, तांकां सस्पेंड करतलो. फाल्यां तुवें कितें हांगा उल्टा स्टेटमेंट दिलो, तुकाय मेमो दितलो. तेंच्या भरोसाचेर तूं स्टेटमेंट करनाका.
स्टेटमेंट हांवें उलटा स्टेटमेंट
तो तो सांगतालो वर्क ऑर्डर आहा म्हणून.
ना सर, आमी तशें म्हणूंक ना. म्हाका आमकां ऑर्डर मेळटा प्रमाणे आमी हांगा
न्ही, तुवें म्हणलें रे वर्क ह्या रिकॉर्डिंग आहा, कोण तरी सांगला वर्क ऑर्डर आहा म्हणून.
आमकां
व्हॉट्सएप नंबर मागतालो मरे तूं.
व्हॉट्सएप नंबर मागलो मरे तुवें.
हय तेकाच तेकाच ना म्हणटा न्हू, तो नंबर धाड तेका दिता.
अरे तुज्या नंबर हाजेर दाखय.
आतां फोन घेयना न्हू, फोन घेयना सामकें.
मागीर वर्क कितें कसो घेतलो? वर्क ऑर्डरूच ना जाल्यार घेतलो म्हणजे.
ताका सांगला वयले तुज्याच नंबरार धाड, आमकां आमकां तुजेर विश्वास आसा म्हणून रोखडोच बदललो मरे नंबर.
हय पूण आतां अजून धाडूंक ना रे.
आतां भोसले तुजो फोन घेना
हांवें सांगूना रे, हांवें खंय सांगलां तुका ऑर्डर वर्क ऑर्डर ना म्हणून.
ते स्टाफाचोच फोन घेयना खंय.
व्हॉट्सएप नंबर तुजो सांगू ना.
हे न्हय, जेन्ना तो
हय रे, हांवें सांगूकच ना वर्क ऑर्डर ना म्हणून.
न्ही. अरे आमी आयिल्ले आतां पळय, आमी कितें आयिल्ले आतां हांगा, आमी आयिल्ले तुका कितें मदत जाय, हेल्प जाय म्हणून आमी आयिल्ले पळोवपाक.
स्टाफाचोच ताजो बॉस फोन घेयना, आमचे कशें घेतले कामां करतले?
हांगा पळयल्यार तूं विदावट टेंडरूच काम करता मरे.
विदावट टेंडर न्हू रे, वर्क ऑर्डर आहा रे आमची. एक ऑप्शन आहा न्हू, आमी हिंगासून कित्याक घेवन येतले?
म्हणल्यार तो ओनर फट उलयता.
तुमी ऑफिसान वचून तुमकां ती मेळटली न्हू.
न्ही न्ही, ओनर फट उलयता तो, नवदीप इंजिनियरिंगा मनीस फट उलयता.
आतां ते तेका आतां तेका आनी तेका साहेबाक विचारू. साहेबाक हय
वर्क ऑर्डर आसा न्ही?
टेंडर आसा.
पळय you are on record.
हय म्हाका सांगलां तेणें, फोनारूच सांगलां, तुजो व्हॉट्सएप नंबर दी, आपूण धाडटा म्हणून.
आं बरें. अरे तुजेर धाड म्हूण सांग मरे.
आतां फोन घेयना न्हू.
तो आतां प्रिंट मारता, हांव सांगता तुका वर्क ऑर्डर ना, जेजे टेंडर ना.
आसा. हॅलो,
आतां प्रिंट मारता पसून ऑफिसान.
हे म्हाका एक दोन पंप जाय आसले मरे आनी चार पायपां धाडून दी.
पळय बेजिकली कितें जाणा मरे, पयलीं काडच्या पयलीं तुजो एस्टिमेट करचो पडटा कितलो खर्च येतलो, मागीर तुमी जाय तितली बिलां लायतली.
अरे सायबा गुड मॉर्निंग.
तेंच चलना तुमचें सगळें गव्हर्मेंटाचें.
म्हाका सांग, आमी जस्ट आयिल्ले आतां पळोवपाक ते सद्या कितें सिच्युएशन, तुका कितें हेल्प बिल्प जाय, क्रेन जाय, कितें जाय काय म्हूण आयिल्ले पळोवपाक.
अरे धा हजाराची गजाल जाला.
आतां तुगे हांगा स्टाफा विचारलें, अरे म्हणलें ती काडटा पळय, कितें पांच दीस जाले न्ही आतां, सोमारा ती बुडल्या, आज शुक्रार जालो.
चार पायपां दी आनी फक्त हे दी, तुवाल नाका तेका.
सो तो म्हणलें कोण रे तो ती पोंटून, तेजें म्हणलें कितले म्हणलें कॉस्ट. सो तो सांगता टेंडर दिला म्हणून. आतां हांवें तूं तुगे फोन लागना म्हूण त्या ओनरा मारलो फोन, नवदीप कोण तो इंजिनियरींग. तो आयक मरे तेगे स्टेटमेंट सांगता, तो म्हाका सांगता की भोसलेन म्हणटा आपल्या रिक्वेस्ट केलो म्हणून म्हणटा आपूण ते आपले पोंटून बिंटून सगळे धाडून दिले, डायवर बिवर सगळे धाडले. म्हणल्यार आतां हें काम आतां विदावट टेंडर करता.
ना मागीर एप्रुवल ऑफ सीएम खंय आहा तर तें? हय, धाड धाड धाड, मातशें धाड. म्हणल्यार तेका न्ही रे, म्हणल्यार तेका कॉस्ट बिस्ट कांय ना, मग कोणी येवन कितें कितलो आहा? आं आं कितलो तो कितलो? आं, तुजो तो नवदीप इंजिनियरिंगान आतां म्हाका सांगला की आपल्याक कसलोच टेंडर दिवना, आपल्याक वर्क ऑर्डर दिवना, आपल्याक वर्क ऑर्डर दिवना, आपल्याक वर्क ऑर्डर दिवना, आपल्याक रिक्वेस्ट केला म्हणून आपूण हेल्प करपा थंय आयला म्हणून. तुवें वर्क ऑर्डर ताका काम चालू करपाक तुवें वर्क ऑर्डर दिल्या? मागीर तो फट उलयता काय तूं फट उलयता? मागीर तो फट उलयतसो जाल ना. अरे पूण तेकाच खबर ना, तो सांगता आपल्या वर्क ऑर्डर ना म्हणून. ना ना, इन the process. हा, म्हणल्यार तूं दिवना अजून, अशें सांग मरे, आपूण दिवना, वाटेर आहा म्हणून. वाय तूं घुसपायता कितें आमकां? आमी आयिल्ले तुका हेल्प करपाक हांगा. पांच दीस रे, पांच दीस सायबा, पांच दीस. आतां पांच दीस जाले मरे इन्सिडंट जावन. अरे मागीर तुवें सीएमा सांगपा तो नाका थंय इव्हेंट करपाक भोंवता मरे. सो पांच दीस जाले फेरीबोट बुडल्या ती ताका कळना? ना ना officer, we that is why am asking you, tax पेयराचे पयशे ते, ही कितें प्रायवेट एंटिटी रे? अरे मागीर तूं वर्क वर्क ऑर्डर कित्याक दिवना ताका? अप्रुवल घेतला जाल्यार तुवें? न्ही न्ही, तुमी सगळे पोस्ट फॅक्टो. अरे फाल्यां म्हाका सांग, तो धा रुपया सांगतलो, तूं मागीर ते वीस रुपया लायतलो आनी करतलो. अरे अशें कर, तशेंच जाता न्ही रे. तुवें ताका वर्क ऑर्डर दिनासतना तो काम तुवें स्टार्ट केला, तूंच सांगता.
सांग. हा ब्रो, सांग. हय हय.
बाबा, it is very clear की तुवें तुगे इंटरनल तूं प्रोसिजर कितें कर तो कर, पूण तुवें ताका वर्क ऑर्डर दिनासतना ताणें काम चालू केलां. That means we are all in dark, we don't even know. तो म्हणटा आपल्याक सांगलें हेल्प करपाक, आपूण हांगा आयला म्हणून. कितें रे चल्ल्या तुमचे अंदाधुंदी व्यापार?
अरे फुकट मागीर तुवें वर्क ऑर्डर कित्याक इश्यू केल ना? पांच दीस लागता. न्ही न्ही, मागीर पांच दीस तुगे चीफ मिनिस्टर पांच दीस तुका मेळूं ना? हांव विचारता चीफ मिनिस्टराक पांच दीस लागता काय म्हूण तुका? तूं आतां चीफ मिनिस्टर तोंडान हो तोंडी रे तुगे सर तोंडी गो हेड म्हणल्यार कितें? कागद दाखय म्हाका गो हेडाचो. तोंडी तूं चालू कर म्हणल्यार कितें? अरे ते पयशे कोणाचे? हे टॅक्स पेयराचे.